नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी सत्तावीस अठ्ठावीस जानेवारीला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ऑफलाईन आहे, ठाण्याला आहे. शनिवारी सकाळी नऊ ते बारा, दुपारी एक ते चार, रविवारी पण सकाळी नऊ ते बारा, एक ते चार असा बारा तास हा कोर्स चालेल. ज्याला कोणाला ॲडमिशन घ्यायची असेल त्यांनी nine six nine nine six one five five zero seven nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर चौकशी करू शकता. आज अडाणीच्या केसचा रिझल्ट यायचा होता अकरा वाजता, त्यामुळे मार्केट सुरुवातीपासूनच दोलायमान होतं. अडाणीचे शेअर निफ्टीमध्ये पण आहेत, डेरिव्हेटिव्ह म्हणजे वायदे बाजारात पण आहेत. तर काही वेळ शेअर्स खूप वाढत होते, सहा ते सात टक्के वाढले. नंतर अकरा वाजायच्या आधी काय येतोय रिझल्ट, काय नाही येत म्हणून सगळ्यांनी पोझिशन सोडून दिल्या, तर शेअर परत कमी झाले. तर कोर्टाने सांगितलं की बावीसपैकी वीस ज्या गोष्टी आहेत त्या सेबीने पाहिल्याच आहेत, दोन गोष्टी राहिल्या. हायडेनबर्गचा रिपोर्ट जो आहे तो आम्ही पुरावा म्हणून गृहीत धरू शकत नाही. तर चोवीसपैकी बावीस प्रकरणाची चौकशी सेबीने पूर्ण केली आहे. दोन प्रकरणाची चौकशी येत्या तीन महिन्यामध्ये त्यांनी पूर्ण करावी. सेबीकडून ती केस काढून घेऊन सी बी आयकडे, सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन म्हणजे C B I, C B आयकडे केस ट्रान्सफर करावी, याला काही मजबूत आधार नाही. आणि नियमामध्ये कोणत्याही प्रकारची अनियमिततासुद्धा नाही. एस आय टी नेमण्याची गरज नाही आणि थर्ड पार्टीची कुठलीही गोष्ट पुरावा म्हणून आम्ही घेऊ शकत नाही. त्यामुळे सेबीला तीन महिने दिले, त्या तीन महिन्यात उरलेल्या दोन गोष्टींचा तपास सेबीने करायचा आहे असं कोर्टाने सांगितलं. त्यामुळे दिवसभर तोच गोंधळ चालू होता, पण मार्केट पाचशे पॉईंट मंदीत गेलं होतं.
मार्केट मंदीत जाणार हे सकाळी साधारण जाणवलं होतं, कारण आय टीचे रिझल्ट पुढच्या आठवड्यापासून लागतील आणि बऱ्याच ब्रोकर्सनी आय टीचे शेअर डाऊनग्रेड केले होते, त्यामुळे I T मंदीत असणार आणि ऑटो मंदीत असणार हे जाणवलं होतं. बजाज ऑटोचा शेअर जर तीन तीनशे रुपये तेजीत नसता गेला तर मार्केट सहाशे ते साडेसहाशे पॉईंट डाऊन गेलं असतं. बजाज बजाज ऑटो आठ जानेवारीला बायबॅकवर विचार करणार आहे. गेल्या वेळेचा बजाज ऑटोचा बायबॅक जो होता तो दोन हजार पाचशे कोटींचा होता, ओपन मार्केट बायबॅक होता आणि माझ्या आठवणीप्रमाणे साधारण चार हजार दोनशे पन्नास रुपयाच्या आसपास बायबॅक प्राईस होती. यावेळेला बजाज ऑटोकडे वीस हजार कोटीपर्यंत बॅलन्स आहे, त्यामुळे बायबॅक चांगल्या प्राईसला येईल असा एक अंदाज व्यक्त केला जातो आहे. सात हजार सातशे सात हजार आठशे या प्राईसला बायबॅक येईल असा अंदाज. हां, नक्की काहीच नाही, प्रत्येकजण प्राईस एक अंदाज ठरवत आहे. ग्लेनमार्क फार्माने लिराग्लुटाईड हे डायबिटीजवरचं औषध लॉन्च केलं. व्ही टू रिटेल यांचं उत्पन्न छप्पन्न टक्क्यांनी वाढलं आणि ते तीनशे त्र्याहत्तर पॉईंट सत्तर कोटी एवढं झालं. एस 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 जी हा एक शब्द आज आपण शिकून घेऊया. सेम स्टोअर सेल्स ग्रोथ ही ग्रोथ सत्तेचाळीस टक्के झाली आणि त्यांची स्टोअर्सची संख्या एकशे सात एवढी झाली. त्यांनी तीन स्टोअर्स बंद केली आणि सात स्टोअर्स नवीन उघडली. आता एस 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 जी म्हणजे काय, तर सेम स्टोअर सेल्स ग्रोथ.
नवीन जी स्टोअर्स उघडायची असतात त्याच्यासाठी भांडवलही लागतं मोठ्या प्रमाणावर आणि ही स्टोअर काही लगेच उघडली जात नाही, पुष्कळ योजनाही लागते. पण जी स्टोअर आत्ता चालू आहे त्याच स्टोअरमध्ये काही नवीन पदार्थ चालू केले किंवा त्या स्टोअरमधल्या काही योजना बदलल्या तर त्या स्टोअरमध्ये पहिल्यापेक्षा जास्त विक्री होऊ शकते. त्यामुळं या एस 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 जी म्हणजे सेम स्टोअर सेल्स ग्रोथ येते, त्याला जास्त व्हॅल्यू आहे, कारण याच्यासाठी जादा भांडवल खर्च करावं लागत नाही. आज डिसेंबरचा मॅन्युफॅक्चरिंग पी एम आय आला तो चोपन्न पॉईंट नऊ एवढा आला, तो कमी आला, गेल्या वेळेला छप्पन टक्के एवढा आला होता. त्याचबरोबर आज ब ब्लू स्टार यांची मुलाखत ऐकायला मिळाली. त्यांनी सांगितलं की आता मध्यमवर्गसुद्धा ए सी खरेदी करतोय, स्पर्धा वाढली आहे, कमर्शियल क्षेत्रातही आम्हाला चांगली मागणी येते आहे. Tier two, tier three, tier four शहरांमधूनही चांगली मागणी आहे. मॉल, शोरूम, फॅक्टरीमध्येही मागणी येते आहे आणि मेट्रो रेल, हेल्थकेअरमध्येही चांगली मागणी आहे. मोल्ड टेक पॅकेजिंग यांनी पानिपत युनिटमध्ये कमर्शियल ऑपरेशन मार्चपासून ते सुरू करणार आहेत. गेल दहा प्लांटमध्ये ट्रम्प एनर्जीबरोबर जॉईंट व्हेंचर करणार आहेत. आज क्रूडच्या बाबतीत काय झालं तर रशियाची जी जहाजं आहेत ती जहाजं रेड सीमधून बाहेर काढायला कुठलीच अडचण येत नाही, त्यांना ती जहाजं व्यवस्थित बाहेर काढून देत आहेत. ब्राझील, व्हेनेझुएला हे लोक उत्पादन मोठ्या प्रमाणावर करत आहेत. इराणमध्येही क्रूडचं उत्पादन चालू आहे. त्यामुळे जरी एवढ्या अडचणी आहेत, युद्धाचे ढग आहेत, तर अशा वेळेला नेहमी क्रूडचा भाव जास्त असतो. पण यावेळेला उलटं दिसत आहे की क्रूडला मागणी नाही आहे आणि त्या मानाने पुरवठा जास्त आहे आणि रशिया स्वस्त दरात ऑइल पाठवतोच आहेत आणि रशियाच्या जहाजांवर हल्ले होत नाही आहेत. म्हणजे जिरवणं चाललंय, प्राईस आम्ही वाढू देणारच नाही अशी स्थिती निर्माण करतायत. खाद्यतेलाचे भावही कमी होत आहेत. अडाणी टोटल गॅसनी सिंगारीबरोबर डिकार्बोनायझेशन सप्लाय चेनसाठी एम ओ you sign केलं आहे. पी टी सी इंडस्ट्री ही नॉन प्रमोटर्सना प्रेफरन्स शेअर्स इश्यू करणारे दोन पॉईंट पस्तीस लाख. आठ जानेवारीला बजाज ऑटोचा बायबॅक आहे, त्यामुळे शेअर तेजीत होता. डॉक्टर रेड्डीजनी मेनोलॅबचं अधिग्रहण करणार असं सांगितलं. मेनोलॅब हा ब्रँड डॉक्टर रेड्डीज घेणार आहेत. आणि त्याचप्रमाणे दिल्ली एअरपोर्टमध्ये टॅरिफ चार्जेस वाढवले जातील आणि त्याचा फायदा जी एम आर एअरपोर्टला मिळू शकतो. आज आपण सर्किट म्हणजे काय हे पाहूया. सर्किट म्हणजे घातलेली मर्यादा, म्हणजे सातच्या आत घरात हे काय होतं? सातच्या आत ही लिमिट कसली होती? तर एक घराचा संस्कार की घरातल्या माणसांनी दिवे लागणीच्या वेळेला घरी यावं. म्हणजे पशु पक्षी गुरं सगळेजण घरट्याकडे गोठ्याकडे परत येतात. तसंच पूर्वीपासून नोकरीचं टायमिंगसुद्धा तसंच आहे की नोकऱ्यांचं टायमिंग संध्याकाळी सहाला संपतं आणि लोक घरी परत येतात. म्हणजे सात ही जशी मर्यादा आहे तसं सर्किट ही एक प्रकारची मर्यादा आहे. कारण मार्केट हे भावनेवर चालतं. एक भीती आणि हावरटपणा या दोन प्रकारच्या भावना असतात. एकदा भीती वाटायला लागली की एवढी किंमत मला उद्या दिसेल का, आणि एकदा त्या भीतीने मजबूत तुमच्या मनाची पकड घेतली की तुम्ही तोट्यामध्येही शेअर विकून टाकता किंवा त्याला मिळाले पैसे, माझ्या मित्राला मिळाले पैसे मलाही मिळतील असा विचार करून कोणताही भाव महाग आहे स्वस्त आहे काही विचार न करता शेअर खरेदी केले जातात. या हावरटपणा किंवा भीती याच्यामुळे आपण सेन्सेक्सला तो सेन्सिटिव्ह इंडेक्स असतो म्हणून सेन्सेक्स म्हणतो. आणि अशाच भावनेच्या आहारी जाऊन लोकांनी शेअर खरेदी करू नयेत किंवा विकूही नयेत, योग्य विचार करावा आणि मग खरेदी करावी म्हणून सर्किट लिमिट घालण्यात आली आहे. एक भाव वाढण्यासाठी जे सर्किट घातलेलं असतं त्याला अप्पर सर्किट म्हणतात. त्यावेळेला आपण खरेदी करू शकत नाही, विकू शकतो. आणि त्याचप्रमाणे भाव जेव्हा पडत असतो तेव्हा जी लिमिट घातलेली असते त्याला लोअर सर्किट म्हणतात. त्या लोअर सर्किटला आपण खरेदी करू शकतो पण विकू शकत नाही. असा एक सर्किट किंवा एस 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 जी या दोन शब्दांची आपण आज माहिती घेतली आहे. असेच शब्द आपण पुढच्या व्हिडिओमध्येही पाहू शकतो. नमस्ते.